मेडशी येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. गावातील युवकांनी रक्तदान करून केले महामानवाला अभिवादन. मेडशी येथील महापरिनिर्वाण दिनानिमित्त घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय अमित भाऊ झनक यांनी दिली भेट. देशातील दलित समाजावर होणाऱ्या अन्याय व अत्याचाराविरोधात आवाज उठवत बहुजन समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोलाचे योगदान दिले. अस्पृश्यता निवारण्यासाठी जातीभेदाविरुद्ध लढण्याचा संकल्प करून जातीय विषमता दूर करण्यासाठी त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. या अंतर्गत गोरगरीब बहुजन समाजाची शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक स्थिती सुधारण्यावर त्यांनी लक्ष दिले. दलित समाजाच्या उद्धारासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचणाऱ्या भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यासाठी मेडशी येथील कपिलवस्तू बौद्ध विहार येथे पलान ग्रुप व भीमराज ग्रुपच्या वतीने 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68 महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले. हे या रक्तदान शिबिराचे 10वे वर्ष असून यावेळी या रक्तदान शिबिराला गावातील युवकांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला असून यावेळी 100पेक्षा जास्त रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान केले. तसेच वाशिम ब्लड सेंटरच्या वतीने हे रक्त संकलन केले. रक्तदान हे पुण्याचं काम आहे. असे शिबिरे व सामाजिक कार्य युवकांनी भविष्यात करावे अशी इच्छा गावकरी मंडळीच्या वतीने करण्यात आली. तसेच मेडशी येथील कपिलवस्तू आजच्या परिवहन महापरिनिर्वाण दिनानिमित्त मेडशी येथील पत्रकार व लोकप्रतिनिधी मान्यवरांची तसेच गावातील बहुसंख्य भीम अनुयायींनी व पुरुष भगिनी, युवक युवती यांनी भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन केले.
मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.